बघावं म्हणलं काय चालू आहे काय नाही शेतात. अर्पिता पण आलती माझ्यासोबत शेतात बघायला, तण किती वाढलंय ती. तर तण वाढलंय किती बघायला सोडून ही अर्पिता आमची म्हैस काय खायला लागली बघा. चक्क गिनीगोल खायला लागली म्हैस. का घरी खायला कमी भेटलं
तसं नाही हो, जनावर लय चांगली खाते ती, म्हणून म्हणलं चव तर कशी आहे ती तर बघावं म्हणून बघितलं.
मग? काय मग गिनीगोल खायचं असतोय
खाल्लं वय असं केलं,
काय? लागा माणूस आहे तू, असं असतोय का कुठं?
थुकलं गेलं की.
चुकलं म्हणून काय झालं मला सांग. दहावीत एका दिवस नापास झालं, काय झालं ते नापासच झाले, पास होईल का?
हम्म नाही.
मग तसं तू आता थोडं खाल्लंय, काय गिनीगोल खाल्लंय, मग मसाला झाला ना तू पण, झाला का नाही?
हम्म
मग आता तरी मी तुला म्हैस नाही म्हणत, टेन्शन नको घेऊ.
हां
घरी गेल्यावर चपाती खा, मग पुन्हा ही होशील. काय म्हणते ती?
बाय होईल.
हा अर्पिता ताय होती, बराबर आहे बराबर आहे, लय टेन्शन नको घेऊ. हो चल मग तुला मी चपाती चारतो. हो छान छान चपाती खा.
चला की.
हो
हां हां
खाल्ली का चपाती?
हां नाही खायचे घरी गेलं.
खाल्ली पण का लगे? हा.